तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्यातील जांबूतचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी आज साकूरच्या महावितरण कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. पठार भागातील गावांना पूर्ण दाबानं वीज मिळावी ही प्रमुख मागणी त्यांची होती. तरी त्या दहा दिवसामध्ये वीज पुरवठा सुरळीत करून पूर्ण दाबाने वीज देऊ असं लेखी आश्वासन महावितरण कार्यालयाचे कर्मचारी यांनी दिलं आणि या लेखी आश्वासनानंतर डोंगरे यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय.
आज अ, साकूर येथील विद्युत पुरवठा आठ तास अ, मिळण्यासाठी अ, सरपंच डोंगरे यांनी उपोषणासाठी बसले होते. तरी त्या अ, विद्युत पुरवठा सुरळीसाठी सुरळीत होण्यासाठी अ, आठ दिवसात अ, स- सदर अ, दहा दिवसात सदर समस्येच्या अ, वर काम करून अ, तो विद्युत पुरवठा आठ तासाचा करून देण्यात येईल. अ, हे अ, आपण स- सरपंचांना तसे लिहून दिले आहे. त्यानुसार सरपंच अ, उप- उपोषण मागे घेत आहे.
गेले एक वर्षापासून जांबूत खुर्द बुद्रुक आणि सोनेमाळ खैरदरा या याच्यात गावांमध्ये पूर्ण दाबाने विद्युत पुरवठा होत नव्हता. गेल्या वर्षी मी याच ठिकाणी आमरण उपोषण केल्यानंतर मला लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचा आठ तास पूर्ण दाबाने वीज देऊ, परंतु त्यांना ते अपयश आलं आणि आज मी पुन्हा बसल्यानंतर त्यांनी आज तात्काळ या क्षणी त्या कामाची सुरुवात केलेली आहे. हे उपोषण सोडल्यानंतर लगेच कामाचे उद्घाटन करून ते आठ ते दहा दिवसामध्ये जांबूत खुर्द आणि खैरदरा, नांदूर खंद्रमाळ, सोनेमाळ, जांबूत बुद्रुक यांना पूर्ण दाबाने आठ तास देण्याचे त्यांनी मान्य केले आहे, म्हणून माझे उपोषण स्थगित करीत आहे.
यावेळी नवीन अकरा केव्ही विद्युत रोहक तारा तसेच पोलचं उद्घाटन सुभाष डोंगरे यांच्या हस्ते झालं. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.